नालासोपाऱ्यात वाहतूक पोलिसांवर हल्ल्याची घटना ताजी असतानाच वसईत सुद्धा पोलिसावर हल्ला झालेला आहे. एका रिक्षा चालकानं पोलिसावर जळती सिगारेट फेकत त्याला मारहाण केलेली आहे. कायद्याचे रक्षकच जर सुरक्षित नसतील तर सर्वसामान्यांनी बघायचं कुठे, असा प्रश्न या दोन घटनांमुळे निर्माण झालाय. पाहूयात एक रिपोर्ट.
वसईत दोन पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण. नालासोपाऱ्यानंतर वसईत पोलिसांवर हल्ला. आता वाहतूक पोलिसांनाच संरक्षणाची गरज. नालासोपाऱ्यात वाहतूक पोलिसांना मारहाणीचं प्रकरण ताजं असतानाच वसईतही दोन वाहतूक पोलिसांना मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वसईच्या रेंज नाका परिसरात नाकाबंदी दरम्यान हा प्रकार घडला. हवालदार विठ्ठल नांगरे आणि मनोज केंद्रे नाकाबंदीत तैनात होते. यावेळी हितेश लोहार या रिक्षा चालकाला थांबवण्यात आलं. रिक्षा अडवल्याच्या रागातनं रिक्षा चालकानं नांगरेंवर हल्ला केला. आम्ही गाववाले, तुम्ही अडवणारे कोण, अशी विचारणा केली. दुसरे हवालदार मनोज केंद्रे यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपी हितेशनं मनोज केंद्रेंनाही मारहाण केली आहे. पोलिसांच्या वर्दीवर हात टाकणं, धमक्या देणं, अंगावर पेटती सिगारेट फेकणं अशा घटनांमुळे आता पोलिसांच्याच सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पोलिसांवर भर रस्त्यात हल्ले होत असतील तर सर्वसामान्यांच्या सुरक्षेचं काय, असा सवाल केला जातोय.
खरं म्हणजे जर आपण बघितलं तर पोलीस हे जनतेचं संरक्षण करण्यासाठी असते, परंतु सध्याचं जर आपण बघतोय तर पोलीसच सुरक्षित नाहीये तर जनता कशी सुरक्षित राहणार? दिवस आणि दिवस जर ह्या येत्या काही दिवसात जर आपण बघितलं तर दोन घटना एवढे गंभीर घडलेल्या आहेत की पोलिसांना बेदम मारण्यात आलेलं आहे आणि ह्या अगोदर पण अशी घटना घडत गेलेल्या आहेत. तर पोलिसांनी पण ह्या गोष्टीवरती कठोर कारवाई तर केलीच पाहिजे आणि जनतेने याचा विचार केला पाहिजे. शेवटी वर्दी ही फार महत्वाची गोष्ट आहे.
जर पोलीसच सुरक्षित नसतील तर जनता, खासकर महिला या कशा सुरक्षित राहतील याचा प्रश्न आता पडलेला आहे. पोलीस हे लोकांच्या सेवेसाठी सु संरक्षणासाठी आहेत, तर त्यांना आपण आपलं समजून त्यांना आपण कोऑपरेट करणं गरजेचं आहे. आपण त्यांच्यावर हल्ला केला, आपण त्यांना त्रास दिल्याने काहीही मिळणार नाहीये.
दोन दिवसांपूर्वीच नालासोपाऱ्यात बापलेकानं वाहतूक पोलिसांवर हल्ला केलेला. अगदी पोलिसांच्या तोंडावर लाथ मारण्यापर्यंत बापलेकाची मजल पोहोचली. दरम्यान गृहराज्यमंत्री योगेश कदमांनी पोलिसांवरील हल्ला प्रकरणांची दखल घेतली आहे.
अत्यंत चुकीचं आहे. कधी कधी नागरिक ज्या पद्धतीने रिॲक्ट करतात, पोलिसांना अशा रोषाला त्यावेळेला सामोरं जावं लागतं. परंतु काही काही लोकांनी हे समजून घेतलं पाहिजे की ते त्यांची ड्युटी करत आहेत. हां, ड्युटी करत असताना कोणी चुकत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला हेल्पलाईन दिलेला आहे, त्याच्याकरता आपल्याला मुभा आहे, आपण कंप्लेंट करा, त्यांच्या ॲक्शन घेतली जाईल. परंतु पोलीस म्हणजे वर्दी घातलेल्या व्यक्तीवरती अशा पद्धतीने मारहाण करणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि मला वाटतं त्याच्यावरती आम्ही जे काय ॲक्शन घ्यायची ते घेऊ.
Vasai-Virar परिसरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. अशा परिस्थितीत पोलीस दलाची ताकद कमी पडताना दिसते. जे कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करतायत त्यांनाच स्वतःच्या सुरक्षेची चिंता सतावते. त्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना कायम ठेवण्यासाठी वेळीच कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. Manoj Satvi, N D T V Marathi, Vasai.